जमिनीवरती हॉटेल बांधलं आणि त्याच हॉटेलमध्ये आज तू नोकर म्हणून काम करतो.
ए भाई, बाहेर ये भाई, कुठे लपलाय? ए भाई बाहेर ये, आमच्या बाप दादाच्या जमिनी विकून खाल्लेत. अरे आता कुठे लपलाय? बाहेर ये भाई. हा सदू भाई आलाय, सदू भाई सबका बदला लेगा ये सदू भाई. ए भाई बाहेर ये, भाई बाहेर ये, बाहेर सदू भाई आलाय.
देवासारख्या माणसाला तू शिव्या देतस, तुझ्या बायका पोरांच्याकडे बघणार कांसा डिजाऊन शाप.
तुला कसं समजला मी इथे आला?
अरे खालच्या ओलीपासून तू वरच्या वेळेला बघण्यात येतात, तो संदीप उठला गोधडीचा बाहेर, वरती माटल उठला भरत माटल, आणि तू मना सांगतेस आई बांधताय.
तू नोकर आहेस, नोकराचा करा. मला तुझ्याशी बोलायचं नाही, जा तुझ्या भाईला बोलाव.
ए सदू, काय चालू तुझा? साला दारू पिऊन धिंगाणा चालू आहे रे तुझा. हा, चला अख्खा गावभर तू तमाशा करून चालला तू. सर्व मला येणारे जाणारे लोक म्हणतात तुझा भाव चालू दारू पिऊन धिंगाणा करतो म्हणून.
भाई आपल्या जमिनीचा काय केला तर मला सांग आता.
हे बघ, तुला जमिनीबद्दल विचारता येत ना, तू उद्या मला सकाळी सहा वाजता ये आणि पहिला तुला हाकेला मी तुला सांगतो की तुला जमिनीबद्दल काय बोलायचं ते, ठीक आहे? मला तुला बोलायचं आहे तर साधेपणी बोल. मला पिणाऱ्या माणसाला अजिबात बोलायचा इंटरेस्ट नाही, ठीक आहे?
आवाज आवाज आवाज.
तुला काय ना.
तुला जे काय बोलायचं ना माझ्याकडे साधं पण आहे, ओके? मला पिणाऱ्या माणसाकडे अजिबात बोलायचा इंटरेस्ट नाहीये, ओके?
तुला पण जर बोलायचं ना तर सहाच्या आधी ये, सहा वाजता राम उघडता.
अरे जमिनीचा मायनिंगचा पैसा आला.
दादा, मी मुंबईला चाललो.
अरे कुठे चाललायस तू?
दादा, मी मुंबईला चाललो.
काय रे?
पाचशे के पाचशे. अं, माझी सुट्टी संपली, चाललो मुंबईला.
ओके. अरे रे रे, सुट्टी संपली.
हा हा दादा.
तू बोला की अं, चार आता आला तर जरा चार दिवस थांब जरा.
नाही दादा, आता सुट्टी नाही आहे.
आता बघ, सुट्टी नाही, बरोबर बोलतोस तू. आता अं, दसऱ्याचा देव पुजायचा आहे है ना, तर काम करा, मी पुजून घेता, परत दिवाळी येईल तर दिवाळीत पण पुजून घेईल मी तुझं पाहिजे तर.
तू दादा बोलतोस बरोबर आहे, मला आता काही जरा पण टाइम नाही आहे.
हा ओके.
हा, तर मी परत कधी आला तर मी आईला घेऊन जा.
अच्छा, आईला नंतर.
हा.
ओके ओके ओके. अच्छा, मला सांग, तू लास्ट टाइम आले बोलला की मी अं, अं, मुं- गावाला आलो तो आईला घेऊन ये म्हणून बोललेलास तू.
हो दादा, मी काय बोलता, मी परत आला पंधरा दिवसात मी आईला घेऊन जा.
ओके ओके ओके.
मला आता काही टाइम नाही आहे.
अच्छा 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 अच्छा.
हा हा
आता ऐक, तू ऐक, मुंबईला असेल ना, बघ, अं, आईने ना त्या तांदूळ ठेवलं ना, ते घेतलंस तू?
हा. भीमा आईने तांदूळ दिलेलं मी घेतलं.
अं, त्या बयोकांना बिया ठेवल्या त्या घेतल्या?
बरं आकान भाजलेल्या बिया दिलेल्या ना?
हो हो हो.
हो, मी आठवणीन घेतल्या.
अच्छा अच्छा.
तर आधी काय पावट्याच्या शेंगा दिल्या तर घेतल्या ना?
दादा पावट्याचं कडवं घेतलं, पावटं घेतलं, उडीद घेतलं, त्या राधिकाबाईंनी दिलेलं.
Okay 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 okay.
काय विचारलंय नाही.
आता अरे काजू कोणी ठेवलेलं होता पोरांसाठी, ते घेतलंस तू?
काजू गोळ पण घेतलं, चिबूड घेतलाय,
ओके, चिबूड घेतलं तर त्या यमनी एकदा गुंजावला ठेवलं होतं, घेतलं?
गुंजावला, चिबूड, काकडी त्या यमुने ठेवला, मी सगळा घेतला.
Okay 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 ठीक आहे ठीक आहे.
काय टेन्शन घेऊ नको. आणि पेंड पण ठेवलेलं.
ते बाजूवाल्या भाभींचं काय बिबो मागितलं तर पण घेतलंस का रे?
बाजूवाल्या भाभीची तुला लय काळजी हा.
हो हो, तू तू बोललेलास ना, तू बोललेलास ना बाजूवाली भाभीसारखी बिबो मागतोय बिबो मागतोय, काय विचार होतो रे, समजलं?
मी हा घेतलाय हा.
हा, म्हणून विचारलं तुला.
पण दादा मी काय बोलतोय, मला तुला काहीतरी बोलायचं होतं
हा बोल ना बोल ना बोल ना, काय होतं बस.
पण राहू दे.
ऐक, तू माझा छोटा भाऊ बरोबर, मोठ्या भावाला बोलायची तू का लाजतोस एवढा?
हा
बोल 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 बोल.
दादा मी तुला बोलणार होतो पण आता राहू दे, मी परत कधी आला का तुला बोलेल.
ओके, काय अडचण आहे
अडचण अशी नाही आहे पण मी सांगेन तुला.
मग? बोल बोल ना बोल ना, काय काय अडचण आहे?
मी काय दादा बोलताय, मी मुंबईला रूम घेत आहे.
हा, अरे वा, मुंबईला रूम घेतोस?
हा
अरे वा रे वा, मी तुला अख्ख्या गाव तू माझ्या छोट्या भावाला रूम घेतली असं अख्ख्या गावाला मी सांगेल, मुंबईला जाऊन शहरामध्ये सांगेल रूम घेतो म्हणून. चांगली गोष्ट आहे, घे ना.
हो, कारण काय माहिती दादा, आपण रूम घेतली तर आपल्या गावामध्ये पण आपली इज्जत वाढत, हा दोन लोक आपल्याला ओळखतील.
हा हो हो बरोबर तर मग बरोबर बरोबर.
बरोबर आहे. तर मी काय बोलत होतो, तुला थोडासा बोलायचा होता की थोडा पैशाचा बंदोबस्त.
हा अच्छा पैसे, बोल ना बोल ना बोल ना. अरे पैशाचा बंदोबस्त किती हवं तुला सांग?
तरी नाही बोललास तरी एक वीस एक लाख रुपये हवं.
वीस एक लाख होतं ना?
हा
बघ तुझ्याकडे किती आहेत आता?
तरी नाही बोललास तरी दोन चार लाख रुपये होतील.
ओके ओके, बघ मग माझ्याकडं माझ्याकडं दोन लाख असतील.
हा हा
त्या केतन दाखवून एक लाख घेता आणि मुकेश दाखवून एक लाख घेता, तर दोन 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 चार, मग किती झाले आता मग?
हा पण दादा मी काय बोलताय, तू ह्याला त्याला फोन करण्यापेक्षा मी बोलत होतो आपल्या
हा ओके, हा ऐक ऐक हा बरोबर. तर निवड मी फोन करा, आपल्या पतपेढीतून खर्च करता पाहिजे तर त्यासाठी.
दादा तू बोलतोस बरोबर आहे, पण मी काय बोलतो, तू ह्याला त्याला फोन करण्यापेक्षा मी बोलत होतो ते आपल्या सड्यावरची जमीन,
हा हा ओके. अच्छा जमीन, अच्छा चला, तुला जमीन विकायची आहे का रे? अरे वा रे वा गाड्या, जमीन कुठली जमीन बोलतोस तू?
सड्यावरची.
तुला ती ठाऊक तर नाही का सड्यावरची जमीन कुठे आहे ती? हा, तुला रूम जर घ्यायची असेल ना तर आपल्या स्वतःच्या हिमतीवर घे, समजलं? ह्या तू जमीन आपलं तुझं बोलशील की सड्यावरची जमीन विकेल आणि मी रूम घेईन. आता तुला जर का रूम घ्यायची असेल तर स्वतःच्या हिमतीवरती घे तू. अरे मला सांग अरे तू ती सड्यावरची जमीन तुला माहिती तरी आहे का कुठे आहे ती?
आहे माहिती?
तू दादा बोलतोस तो बराबर आहे, पण आज माझी पस्तीस वर्ष झाली, कोण पोरगी द्या तयार होत नाही.
हा ओके. पोरगी काय झाली? अच्छा अच्छा अच्छा, असं आहे का रे?
आता पोरगीला विचारायला गेला तर आधी पहिल्यांदा विचारता पोरगा काम काय करतं, मुंबईला राहतं कुठं.
अरे बापरे.
मग आता मला सांग दादा, आज माझी पस्तीस वर्ष होऊन पोरगी कोण देत नाही, माझ्यासोबतच्या पोरांची लग्न झाली, मग मी तरी काय करू मला तू सांग.
अच्छा, मग सांग. हा ओके. अच्छा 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 अच्छा, त्यासाठी तू हे करतोस काय? हे बघ, तुला जर का रूमच पाहिजे असेल ना, तू स्वतः कमव, स्वतःच्या पायावर उभा राहा, त्यानंतर तू मुंबईमध्ये रूम घे, ठीक आहे?
हो दादा, तू बोलतोस तो बराबर आहे, पण मी तरी काय करू मला सांग.
हम्म. हा?
हा, मी तरी काय करू मला सांग. आज मी जिकडे जातात तिकडे मला हाच प्रश्न विचारतात, हाच प्रश्न विचारतात की तू काम काय करतस, तू राहतस कुठं. मग मी तरी काय सांगू दादा. म्हणून मी बोलत होता की आपली सड्यावरची जमीन आहे ती आपण जर काढली तर
सत्य आहे, सत्य आहे. काहीतरी आवाज येतो कुठून तरी. Okay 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 okay. अच्छा, होऊन जाईल आपलं काम, होऊन जाईल. काय ते फटाकडा वाजलेलं आहे. हो, thank you thank you, support आपल्याला पूर्ण. ठीक आहे. ऐक, तुला जर स्वतः तुला हा तुला आता जर सगळ्याची जमीन घ्यायची असेल ना आपण, हा तर ठीक आहे, सर्व काय हे करू, ठीक आहे. पण मला सांग, तू त्या जे कलम लावलेले सडावरती तिथे तू वाकून तरी कधी बघितलं? तुला माहिती आहे की किती झाड आहेत, किती काय? तू झाडाला पाणी तरी घातलास काय? आता मोठ्याने बोलतोस की मी जमीन विकेन आणि रूम घेईन म्हणून.
काय करू आता मी, तू तरी सांग मला. आता तू मला उपाय दे की आता मी काय करू पुढं.
थांब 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 थांब, आयडिया द्या. थांब थांब, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हे बघ, हे बघ, हे आपले आहेत ना आजी आजोबा पंजोबा काकोबा सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये दागदागिना, ठीक आहे. तर हे इक, तुला जशी रूम हवी आहे ना तशी तू घे, ठीक आहे.
अच्छा,
वा रे वा भाई, जमिनीचा कल्याण.
आता दागिने पण विचारा विचारा.
वा भाई वा.
अरे हे हे कशाला आणलेलं? हे कशाला आणलं? हा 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 आणलेलं कसं? अर्धवट बेवडं फिवडं सगळं घेऊन आलेलं आहे. हा, हे कशाला आणलेलं?
अरे माझ्या भावाची जमीन विकून करीत नाही रे बाबा,
तुम्ही
हा हा काय बोलताय मला काय समजत नाही.
जमीन विकून करीत नाही तुम्ही बाबा.
बाबा जमीन विकून ह्यान कलन, तो त्याचा नोकर आहे तिकडं, याला इथं
हा भाई, ह्याला विचार ना.
अरे बाबा, मी काय बोलतोय, माझ्या भावाची जमीन तू विकून काढली.
अरे तू काय?
फोडा फोडा डोकी फोडा. अरे कशासाठी? जमिनीसाठी. अरे भाव भावाचा नाही राहिला, भावकी भावकी मार वाद गावात तट पडत चाललेत. अरे कशासाठी? जमिनीसाठी. अरे तू रे, आज ज्या भावाने तुला लहानाचं मोठं केलं, स्वतः अशिक्षित राहिला, तुला शिकवलं, आज त्याच भावावरती हात उचलताना तुला लाज नाही वाटत? अरे तू रे, हा तुला आईने शिक्षणासाठी गावी पाठवला, हा तिने तुला मुंबईला पाठवला, म्हटलं मोठा होशील, आणि तिला न सांगता लग्न केलंस, तिला न सांगता लग्न केलंस आणि बायको बोलली गावची जमीन विकू म्हणून परत मुंबईला गावी आलास, गावची जमीन विकलीस. कोणाला? एखाद्या परप्रांतीयाला, त्या भैयाला. त्याने त्या जमिनीवरती हॉटेल बांधलं आणि त्याच हॉटेलमध्ये आज तू नोकर म्हणून काम करतोय. अरे ज्या जमिनीचे मालक आपण, त्याच जमिनीवरती आज आपण नोकर म्हणून काम करतोय. आणि तू रे, तू काय बोलतोस? भावा मी माझ्यासाठी नाही गावासाठी क्रिकेट खेळतो. कुठे? ओव्हल मैदानात. अरे ज्या गावासाठी खेळतोस ना त्या गावचा सातबारा उतारा कोणाच्या नावावर आहे हे तरी माहित आहे का तुला? अरे या राजकारणामुळे कितीतरी गावच्या एकी संघटना वेशीवर टांगल्या गेल्यात, म्हणून आम्हाला गावात राजकारण नको आहे हे तुम्हाला समजायला हवं. अरे आपण जमिनीचे मालक नाही आहोत, अरे आपण राखणदार आहोत. माझ्याकडे दहा एकर आहे, छे छे तुझ्याकडे काहीच नाहीये. अरे मागच्या पिढीने तुला दहा एकर दिली आहे, ती मरताना पुढच्या पिढीकडे द्यायची आणि पुढे यायचं. ह्यातले मी पाच एकर विकतो, छे छे, कारण आपण विकतो कधी? जर आपण मालक असेल तर, कारण आपण मालक नाहीच आहे ना. शेती ही शेतकऱ्याची नाहीच आहे, ती मागच्या पिढीने त्याला राखायला दिली आहे, ती मरताना पुढच्या पिढीकडे ढकलायची आणि पुढे व्हायचं, आणि त्याने पण त्याच्यावर शेतीच करायची. जर प्रत्येक शेतकरी जर जमीन विकू लागला ना तर येणारं जगणं मुश्किल होऊन जाईल. मित्रांनो, जमीन विकायची नसते रे, जमीन राखायची असते. आज गावामध्ये मायनिंग सुरू होत आहे, कितीतरी दलाल पैशाचा आमिष दाखवून जमीन विकायला सांगतायत. अरे त्यांच्या पैशाला बळी पडू नका, त्यांच्या पैशाला जमीन जमीनला बळी पडू नका. किती आज या मायनिंगमुळे रस्त्यांची वाट लागली आहे, ट्रक भरधाव वेगाने धावतायत आणि याच ट्रकमध्ये जर एखादा लहान मुलगा जर चिरडून आला तर त्याला जबाबदार कोण? हे भाडकाऊ दलाल की आपण? सांगा ना, आहे उत्तर. अरे जर डोंगर कोसळून जर आपलं गाव नष्ट झालं तर त्याला जबाबदार कोण? हे भाडकाऊ दलाल की आपण? सांगा ना उत्तर. अरे पूर्वी जेव्हा आम्ही गावी यायचो सगळी घरं उघडी असायची, गावामध्ये पैसा कमी होता. आज चाकरमानी मुंबईला गेला, पैसा मोठा झाला, पण माणुसकी कमी झाली. मित्रांनो, एकच सांगेन, या जमिनीशी या मातीशी जी आपली जोडलेली जी नाळ आहे ना, ती तोडू नका, ती तोडू नका.
जमीन विकू नका, विकू नका गाईन रे, संताप होईल तुला शेतकऱ्या मागून. जमीन विकू नका, विकू नका गाईन रे, संताप होईल तुला शेतकऱ्या मागून.
अरे वाडवडिलांनी जतन करून शेतासाठी ठेवली जमीन. वाडवडिलांनी जतन करून शेतासाठी ठेवली जमीन. शेतकरी दादा माझ्या असा होऊ नको बेभान रे, संताप होईल तुला शेतकऱ्या मागून. जमीन विकू नका, विकू नका गाईना रे, संताप होईल तुला.